सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये दिसल्याचा स्थानिकांनी दावा केलाय. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील सहदेव नगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा करण्यात आलाय. पोलिसांचं पथक परिसरात दाखल झालंय आणि कृष्णा आंधळेचा शोध सुरू आहे. खरं तर हे दुसऱ्यांदा होत आहे की नाशिकमध्ये कृष्णा आंधळे असल्याचं आता बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच जेव्हा हे प्रकरण समोर आलं होतं, कृष्णा आंधळेचं नाव समोर आलं होतं आणि तो फरार झाला होता, त्यानंतर नाशिकमधूनच कृष्णा आंधळेचा एक सीसीटीव्ही सुद्धा समोर आला होता, ज्यात तो नाशिकमध्ये वावरताना दिसला होता. मात्र त्यानंतर कुठलाच थांग पत्ता त्याचा नव्हता. तर त्यानंतर पुन्हा आता नाशिकमध्येच कृष्णा आंधळे दिसलाय असं बोललं जात आहे, असा स्थानिकांनी दावा केलेला आहे आणि म्हणून पोलीस पुन्हा नाशिकमध्ये पोहोचले. सर्च ऑपरेशन सुरू झालेलं आहे. सहदेवनगर परिसरात पोलीस दाखल झालेत आणि सर्च ऑपरेशन करतायत.
सकाळी 9:15 9:30च्या दरम्यान जेव्हा मी खाली आलो दर्शन घ्यायला, तर मंदिराच्या बाजूलाच दोघं जण मास्क घालून उभे होते आणि त्यांनी कृष्णा आंधळेंनी जो मास्क खाली केला, एका सेकंडमध्ये त्याला ओळखलं आणि मला बघून तो तिथून असा पसार झाला. त्याच्या मागं जाता जाता तो मखमलाबादच्या दिशेने गेला आणि त्वरित गंगापूर पोलीस स्टेशनला फोन करून राजपूत साहेबांना लगेच बोलून घेतलं इथं.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे आपण ज्या गंगापूर पोलीस स्टेशनला जो कॉल आला होता त्या ठिकाणी या ठिकाणी आलो दत्त मंदिर चौकात. त्या ठिकाणी लावण्यात आलेले CCTV कॅमेऱ्याचे आपण चेक केले. CCTV कॅमेऱ्याचं अवलोकन सुरुवातीला केलं असता त्यात फक्त लाईव्ह चालू आहेत. त्यातील जे बॅकअप आहे, मागचे जे रेकॉर्डिंग असतं ते हार्ड डिस्क खराब असल्यामुळे त्या स्टोरेज त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. तरीसुद्धा आपण तज्ज्ञांना या ठिकाणी बोलवलेलं आहे, CCTV तज्ज्ञ, की आपल्याला काही मिळून येत आहे का. जे प्रत्यक्ष साक्षीदार आहे, नागरिक आहे, ज्यांनी पाहिल्यास सांगतायत त्यांना घेऊन पुढे जाऊन ज्या ते सांगतात की मखमला दिशेने गेलेलं आहे, त्या तिथून पुढे रस्त्यावरचे कॅमेरे आम्ही पुढे चेक करीत आहोत.